मित्रांनो, Times nine न्यूजमध्ये मी आमिर मोहोळकर आपलं स्वागत करतोय. आज आपल्याला इथं भेट झालेली आहे मोहिते पाटील यांचे कडवे विरोधक असणारे आणि अजितदादा यांच्या पक्षातून नुकतेच बा अकलूजच्या भारतीय जनता पार्टीमध्ये पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार रामभाऊ सातपुते यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश करणारे राहुल ढेरे आपल्यासोबत आहेत. आज आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. राहुलजी ढेरे, तुमचं स्वागत आहे टाइम्स नाईनमध्ये. बरं, काय सांगाल तुम्ही?
नमस्ते साहेब, बोला की
तुम्हाला पहिलाच प्रश्न आहे की तुम्ही अजितदादा यांच्या राष्ट्रवादीतून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला,
साहेब. मी गेली वीस वर्ष अकलूजमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत होतो. गेल्या चार वर्षापासून आपण चांगल्या प्रकारे राजकीय क्षेत्रात लक्ष घातलं. अकलूज ग्रामपंचायत निवडणुकीला मी शिवतेसिंह मोहिते पाटील यांच्या विरोधात दोन हजार एकवीसला ग्रामपंचायत निवडणूक लढवली. त्यामध्ये मला सातशे मतं मिळाली आणि त्यावेळेला ह्या वार्ड क्रमांक ग्रामपंचायतचा चार होता. त्यावेळेला वार्ड क्रमांक चारमधून उमेदवार भेटत नव्हता विरोधकांना आमच्या आघाडीला. त्यातून मी उभा राहिलो, मला सातशे मतं मिळाली. तिथून पुढं मला काय, मी अकलूजमध्ये मतं मागाय फिरलो, त्यावेळी मला अकलूजच्या लोकांच्या सगळ्या गरजा समजल्या, काय लोकांची भावना मला सगळ्या कळाल्या की काय अकलूजची परिस्थिती आहे. त्या दिवसापासून साहेब मी राजकारणात पडलो.
आता सध्या
आणि त्यानंतर मी मला दादांनी मागच्या दोन वर्षापूर्वी अजितदादांनी स्वतः माळशिरस तालुका कार्याध्यक्षपद दिलं तालुक्याचं आणि मला सांगितलं की तू अध्यक्ष आहे तालुक्याचा, असं म्हणून तू राहुल काम कर. मी काम करत राहिलो आणि आता काल अकलूज नगर परिषदेसाठी आम्ही गेल्या तीन वर्ष वाट बघत होतो. अकलूज नगर परिषद आता लागणार आहे, आता येणार आहे, मग त्यासाठी आम्ही वाट बघतोय. आणि आज उद्या निवडणूक आली, आता बघता बघता तीन वर्ष निघून गेली. आज निवडणूक आली आणि निवडणुकीची प्रक्रिया चालू झाली. आम्हाला उमेदवाऱ्या गोळा करायला सांगितल्या, पक्षाकडून आम्हाला आदेश आला.
आता सध्या अकलूज नगर परिषदेची रणधुमाळी जोरात सुरू आहे. भारतीय जनता पार्टीनं जोर लावलेला दिसत आहे आणि तुम्ही नुकतेच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याच्याबद्दल सांगा, काय घडल अकलूजमध्ये?
अकलूजमध्ये नक्कीच मागच्या पाच पंचवीस पन्नास वर्षातला सगळ्यात मोठी ही निवडणूक आहे आणि नक्कीच इतिहास घडणार आहे.
काय इतिहास काय घडल?
आम्ही का आलो इकडं भाजपकडे, का आलो राष्ट्रवादी सोडून? आम्ही इथं विरोधक कोण तालुक्यात आणि गावात विरोधक कोण हे आम्हाला सगळं वास्तव माहीत आहे. आणि निवडणूक आम्ही काय थांबणारा गडी नाही. आम्हाला जरी पक्षाने थांबवण्याचा प्रयत्न केला असला तर आम्ही थांबणारा गडी नाही मी त्यातला, म्हणून आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला. आणि जयाभाऊ गोरे पालकमंत्री आपल्या जिल्ह्याचे, रामभाऊ सातपुते साहेब आमच्या माजी आमदार, निती आमचे रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी खासदार यांचं काम आणि कार्यकर्त्यांबरोबर असलेली पकड त्यांची, कार्यकर्त्यांवर टाकलेला विश्वास आणि त्यांच्या कामामध्येही कुठलाही आम्हाला मोठेपणा असलाय काय जाणवत नाही, काय नाही, अगदी सिंपलपणे. आणि पक्षही राष्ट्रीय आहे आणि सत्ताधारी पक्ष आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रकटपणे आम्ही पाऊल टाकलं आणि भाजपमध्ये टाकलं.
भाजपमध्ये. पर तेरा प्रभागातून सव्वीस उमेदवार निवडून जाणार आहेत आणि एक नगराध्यक्षाच्या उमेदवार एस सी समाजातून महिला उमेदवार निवडून जाणार.
जनतेतून सत्तावीसावा हो महिला.
भारतीय जनता पार्टीची काय तयारी आहे?
भारतीय जनता पार्टीने गेल्या दोन ते सहा महिन्यापासून पूर्ण तयार केलेली आहे. आज परवा मुलाखती होत्या का नाही, जयाभाऊ आलते पालकमंत्री, तिथे दोनशे ते अडीचशे लोक मुलाखत द्यायला आलते. अशी पहिल्यांदाच वेळ आली अकलूजमध्ये की लोक उमेदवारांसाठी एवढे बाहेर आले. दोनशे ते अडीचशे लोक उमेदवाराला इच्छुक उमेदवार होते.
बरं, काय घडल त्या निवडणुकीत?
आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीनं अकलूजमध्ये ताकद लावलेली आहे. सोलापूर जिल्ह्यातून सर्वात जास्त सर्वात ही ऐतिहासिक निवडणूक होणार आहे, ऐतिहासिक निवडणूक होणार आहे.
ऐतिहासिक निवडणूक होणार.
आणि
सव्वीस नगरसेवक सेवकापैकी तुमच्या भारतीय जनता पार्टीचे किती उमेदवार निवडून येतील?
एक फार तर लय झालं मोहिते पाटील गटाला, आमचे विरोधक जे आहेत का ना मोहिते पाटील गट शिवरत्न बंगला, फार तर त्यांना एक दोन जागा येतील निवडून त्यांच्या,
मोहिते पाटील गटाला दोन जागा निवडून आणि नगराध्यक्ष
फक्त दोन जागा निवडून येतील या. अक्षरशः त्यांची चाचपणी चालू आहे अकलूजमध्ये, त्यांना कुठंच रिस्पॉन्स नाही. आणि त्यांच्या घरातला ग्रामपंचायत निवडणुकीला इथल्या एका तालुक्याच्या <clears throat> मोठ्या नेत्याचा पोरगा ग्रामपंचायत निवडणुकीला पडल्यामुळं ते कुटुंब घाबरलेलं आहे, भयभीत झालं या. जुन्या गावात तर पूर्ण त्यांना रिस्पॉन्स नाही, म्हणून त्यांनी सध्या त्यांचं अभ्यास चालू आहे आणि त्यांना फक्त दोन जागेत तिथं त्यांना कुठंतरी पसंती मिळायला लागली, तिथंही त्यांना भीती वाटायला लागली. त्यांच्या लय झालं दोन ते तीन जागा येतील या. नगराध्यक्ष जनतेतून असल्यामुळे शंभर टक्के नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होणार आहे.
पालकमंत्री जयभाऊ गोरे आणि माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी स्टेटमेंट दिलं की अकलूज शहर हे दहशतमुक्त करणार, काय तथ्य आहे?
साहेब, अकलूजची परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, माझा संघर्ष तुम्ही बघताय. आम्ही स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही ह्यात उतरलो. गेल्या चार वर्षे आम्ही स्वतः माईक घेतला हातात, पेन घेतला, ही गावात जनजागृती केली, तेव्हा गाव खुलं झाले. आज आमच्या गावात अशा म्हणजे जे महाराष्ट्रात राजकारण घडलं नाही ते आमच्या गावात घडलं होतं.
काय घडलं होतं?
अहो काय साहेब, तुम्ही मागची परिस्थिती तुम्हाला माहीत आहे, गाव भयभीत झालेला आहे, दबकलेला आहे. इथं गटामध्ये तटामध्ये भांडणं लावून दोनशे ते अडीचशे लोकांच्या तरुणांच्या चुलीत कुटुंबात पाणी वाचलेली ही सत्ताधारी लोक आहेत. ह्याला जनता नाराज झाली. ही सगळी भाजपकडे गेली तक्रार घेऊन, आम्ही तक्रार दिल्या सगळ्या ह्या लोकांच्या केसेस आम्ही मिटवले त्या. आज कुठं तर आम्ही गाव खुलं केलं या. आम्ही सांगितलं सगळ्या आहे मिटवून घ्यायला का म्हणलं, ही सत्ताधारी ही आपली लोकं ही फसवायला लागलेत आपल्याला, आपल्यातले आपल्यात मारामाऱ्या बंद करा म्हणलं. असं आम्ही काय काय केसेसला वीस वीस पन्नास पन्नास लाख देऊन केसेस मिटणार नाही, ते आम्ही फुकाट बसून मिटवले. त्या गावातला प्रश्न आम्ही मिटवला. ह्या लोकांनी नुसतं <clears throat> आगीत राखेल राखेल वाटायचं काम केलं आणि स्वतःची पोळी भाजून घेतली बघा.
नेम नेमकं काय घडलंय तुमच्याबरोबर?
गेल्या साहेब, तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगायचं म्हणलं तर आपल्या अकलूजमध्ये जे काय खून प्रकरणं घडली, दादा तांबोळीचा खून दोन हजार सात साली झाला. त्या दिवशी अकलूजकरांना कळायला यायला खून कसं काय झाला आहे, काय भानगड आहे, काय प्रकार आहे, पण हे कोणाच कळत नव्हतं. ही खून करणारा वेगळा, गावगाड्यात आपली मित्र, जात धर्म भाव अशात भांडणं लावली आणि सत्तेची पोळी फक्त भाजली. एक नाही बघता बघता सात आठ खून झाला अकलूजमध्ये आणि तालुक्यात दहा ते बारा खून झालं. सगळ्याचा मास्टर माइंड ह्यांच्या घरात आहे आणि आज त्या माणसाला गावात यायचं अवघड झाले, कारण गाव आता गाव शहाणं झाले. एकविसाव्या शतकात आहे, इंटरनेटच्या युगात आहे, फेसबुकच्या माध्यमातून साहेब वारंवार मी बी ह्या व्यवस्थेवर धोपाट्या घालतो या आणि गावाला दाखवलं मी बी की अरे मित्रांनो म्हणलं की बघा काय घडतं या.
जयाभाऊ गोरे, रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. या ह्या निवडणुकीसाठी त्यांनी तुमच्यावर काय जबाबदारी सोपवली?
मला अकलूजमधून वार्ड क्रमांक पाचमधून माझी मुलाखत दिली घेतलेली आहे जयाभाऊंनी.
म्हणजे तुम्ही इच्छुक आहे त्या वा
इच्छुक आहे. अकलूजमध्ये सर्वात मोठी उमेदवारी जी मोहिते पाटील कुटुंब लढवणार आहे तिथं मी येणार आहे. माझी उमेदवारी दुसरी कुठं नसती,
मोहिते पाटील जिथं उभारतील तिथनं तुम्ही तुमची उमेदवारी असणार.
तिथं तिथं राहुल ढेरेची उमेदवारी असती, पण माझा वार्ड आहे
कोण को कोणत्या मोहिते पाटलांच्या विरोधात तुमची उमेदवारी असेल
जे त्यांचा हक्काचा वार्ड आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे, त्यांच्या राजकारणाची सुरुवात ज्या वार्डातून झाली त्याच वार्डात माझा जन्म आहे. त्याच्यामुळं मा मी काय वार्ड माझा हक्काचा वार्ड आहे,
आणि तिथून तुमची उमेदवारी असणार आहे.
हा तिथून उमेदवारी असणार आहे. मी इच्छुक आहे. जयाभाऊंना रामभाऊ सातपुतेंनी आमची मुलाखत घेतलेली आहे. मला ग्रामपंचायत निवडणुकीला सातशे मतदान बी द्या प्रभागातून झालेलं आहे आणि आजही तिथं उलट मागच्या पाच वर्षापूर्वी आणि आताही परिस्थिती सगळी बदललेली आहे. आणि आता काय मतदार राजा बी आणि जनता बी सुज्ञ आहे.
बरं, जाता जाता शेवटचा प्रश्न, अकलूजच्या नागरिकासाठी तुम्ही काय सांगाल?
अकलूजच्या नागरिकांना सगळ्यात महत्त्वाचा एक प्रश्न सांगतो की आपल्याला ह्या गुलामगिरीतून, ह्या दादागिरीतून, ह्या दहशतीतून गाव आपलं मुक्त करायचं आहे. गाव पूर्वपदावर चांगला आणून गावाचा वीस वर्ष झालं विकास थांबलेला आहे, ही विकास कुठंतरी आपल्याला चांगल्या प्रकारे करायचा आहे. आणि रामभाऊ सातपुते असू द्या, ही को कुठल्याही प्रकारचा गर्व नाही ह्या लोकांनी. अहो इथं साधा एक कागद मा मिळत होतं तर मागायचं म्हणलं तर इथं रांगेत उभं राहावं लागायचं, पाया पडावं लागायचं, असल्या पद्धती बंद झाल्या आता. ही कुणाला मान्य नाही. आता ती काळ निघून गेला, हुजरेगिरी गुलामगिरी. अजून आपलं गाव सर्वात महत्त्व या गुलामगिरीतून ह्यांच्या दहशतीतून मुक्त करायचं आहे आणि गावाचा विकास चांगल्या प्रकारे करायचा आहे. केंद्रात भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, सत्तेतलं सरकार आहे आणि आज ह्या लोकांच्या वरच्या अवस्था लोकांची अशी झालेली आहे की तालुक्यात ह्यांच्या मागं तलाठीसुद्धा राहिलेला नाही शासकीय. त्यामुळं आपली कामं आज लोकांची चांगल्या प्रकारे होते ते भाजपच्या माध्यमातून. त्यामुळं आम्ही बी भाजपमध्ये आलो आणि नक्कीच अकलूजचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा.